माझे नाव अजिंक्य बंडू गोळवणे. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या उपक्रमाचे नाव अ, अ, अवकाशाचे रॉ अवकाश प्रक्षेपणाचे रॉकेट आहे. अवकाशयानाचे प्रक्षेपण करण्यासाठी अ, शक्तिशाली अग्निबाणाचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग केला जातो. रॉ रॉकेटमध्ये रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणात इंधन जाळले जाते इंधन जाळले जाते इंधन त्या आणि त्यामुळेच हजारो टन वजनाचे रॉकेट अवकाशात नेले जाते. विसाव्या शतकात जगातील काही देशांनी अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतराळात अंतराळात पाठवली. आपला देश आपला देश आपला देश आपला देश अवकाश प्रक्षेपणासाठी प्रसिद्ध आहे. काही मोहिमा काही मोहिमांमध्ये वैज्ञानिकसुद्धा अवकाशात अवकाशात रॉकेटमध्ये जातात. आत भारताचा शेवट आपल्या भारत देशाने आत्तापर्यंत चांद्रयान, मंगलयान आणि आदित्य एल वन या मोहिमा यशस्वी केल्या आहेत. पहिले अंतराळवीर राकेश मा शर्मा.